प्रत्येक गावामध्ये असे काही वेडे असतात जे स्वतःपेक्षा इतरांना आनंद ठेवायचा प्रयत्न करतात. त्यांच्यातल्या कला, भावना आणि समाजाबद्दलचं प्रेम दाखवायचा प्रयत्न करतात. त्यांना असं वाटत असतं की जे मला नाही मिळालं ते इतरांना तरी मिळू दे. पण त्यांना हे माहीत नसतं, ज्या समाजासाठी ते झटतायत तोच समाज, तीच माणसं त्याच्याकडे त्याचा अभ्यास आणि अनुभवाचा मोठेपणा न पाहता आतापर्यंत त्याच्याकडून झालेल्या चुका आणि आजपर्यंत त्याला मिळालेलं अपयश याचीच पुन्हा पुन्हा आठवण करून देतात आणि त्याचं मनोबल कमी करून आत्महत्यासारखं मोठं निर्णय घेण्यास भाग पाडतात. तो सगळं काही विसरून काहीतरी करायचा प्रयत्न करतो, पण आपलीच लोक त्याला पुढे पाऊल टाकायला देत नाहीत. तर म्हणतात काय, आजपर्यंत सगळ्या प्रकारचे कांड करून संपवली आणि आता लोकांना ज्ञानाच्या गोष्टी सांगायला निघालाय. हे त्याला माहीत नसतं की ज्या समाजामध्ये तो लहानाचा मोठा झाला त्या समाजाला त्याची खरी परिस्थिती काय आहे हे माहीत असतं. आजकाल लोकांना वयानं किंवा अनुभवानं नाही तर आपल्यापेक्षा श्रीमंत आणि पैशानं मोठं असलेल्या लोकांचं ऐकायला आवडतं आणि गरिबाची जर कोणी टिंगल काढत असेल ते बघायला. माझं विनम्रपणे सांगणं इतकंच आहे की आपल्या आजूबाजूला जर कोणी अशा प्रकारचं धाडस करत आहे जे आपल्याला जमणार नाही पण ते समाजासाठी योग्य ठरेल, तर त्याच्या पाठीवर कौतुकाची थाप टाका आणि म्हणा, तू जे काही करतोयस ते योग्य आहे, असंच पुढे करत राहा. आपली माणसं सोबत असली की हवं ते घडवता येतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील तेच केलं. अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदार लोकांना एकत्र करून जे बलाढ्य हिंदवी स्वराज्य घडवलं त्यातला एकही व्यक्ती राजघराण्यातला नव्हता. ती सगळी माणसं जी स्वराज्याच्या कामी आली ती सर्व काही सामान्य रयतच होती. शिवाजी महाराजांनी सांगितलं, कोणीच कुणापेक्षा कधी कमी नसतं, जर ठरवलं तर हवं ते घडवता येतं. एवढं त्यांच्यासाठी पुरे असतं इतिहास घडवायला. शिवाजी महाराजांनी आपल्या प्रत्येक कमजोरला शस्त्र बनवलं आणि प्रत्येक अडचणीला संधी. म्हणूनच शंभर टक्के रिझल्ट आज आमच्यासमोर आहे, हिंदवी स्वराज्य. अशीच एकमेकांना साथ द्या, जे ढासळत आहेत त्यांना आधार द्या. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.